नमस्कार. इतिहासाने पानोपाने जिची गायली गाथा, होळकरांची तेजस्वी ती पुण्यश्लोक माता. मराठी शाहीतील कर्तबगार महिला, सद्वर्तनाने चे तेजस्वी प्रतीक देवी अहिल्या. सर्व कल्याणकारी हिंदू संस्कृतीची साक्षात प्रतिमूर्ती देवी अहिल्यामाई म्हणजे इतिहासातील एक अमौलिक स्त्रीरत्न होय. देवी अहिल्याबाई झाली जगतराया तू धन्या, न न्याय धर्मवीरता अन्या, करी माझी एकली कन्या. अशा गौरवशाही अहिल्याबाईबद्दल विचार करताना त्यांच्या व्यक्तित्वात घडलेल्या अनेक परस्पर विरोधी गुणांचा मेळ जाणवतो. त्यातून साकार झालेले त्यांचे कर्तृत्व मनाला चटका लावून जाते. त्यांच्या अंगी जितके सद्गुण होते तितके सहज एकाच व्यक्तीच्या ठाई असणे हा एक दैवी चमत्कारच होता. एखाद्या भव्य महाकाव्याची नायिका ठरावी असे त्यांचे जीवन होते. त्यांच्या मनाची खोली मोजायला मापच नव्हते. उदंड कीर्ती मिळवणाऱ्या तेजस्वी अहिल्यादेवी देवीचे सांसारिक जीवन मात्र अत्यंत क्लेशदायक होते. वज्राचे काळीज उलावे, पाषाणांना हुंका फुटावा अशी दुःखाची रास नियतीने त्यांच्या पदरी बांधली होती. पण त्याचबरोबर अलौकिक धीराचे वरदानही त्यांना लाभले होते. त्यामुळे आकाशाच्या कुऱ्हाडी कोसळत असतानाही त्या विचलित झाल्या नाही. कौटुंबिक जीवन अत्यंत दुःखी, काळकुट्ट, पण शासन धवल शुभ्र निष्कलंक. ऐसी ऐसी कळवळ्याची जाती लाभावी न करी प्रीती. सतराशे सहासष्ट ते सतराशे पंच्याण्णव हा त्यांच्या स्वयंकर्तृत्वाचा आणि भारतीय महिलेच्या महान मुत्सद्देगिरीचा, न्यायनिपुणतेचा, धैर्यशाली धोरणाचा हा कालखंड होता. अहिल्या सामर्थ्याची मूर्तिमंत पुतळी ते शलाका होती. मराठा साम्राज्याच्या त्या एक तेजस्वी द्रष्ट्या दयाळू शासिका होत्या. सत्यप्रियता त्यांचा हा देहाचा कणा होता. कारभार अतिशय पारदर्शक. त्यांचे चरित्र लोहशक्ती अशा स्त्रीचेही आहे आणि कुसुम कोमल अशा हृदयाचेही आहे. त्यांच्या धर्मकृत्याचा पसारा आसेतू हिमाचल पसरलेला होता. त्यांच्या कर्तृत्वाबद्दल कवी माधव जुलियन यांनी म्हटले आहे, स्थळे शोधुनी निसर्ग सुंदर, रम्य मंदिरे घाट कुणी, न वा पडशाळा बांधुनी, केले येथे जाते लोकऋणी. अन्नक्षत्रेही विद्या भिक्षुक यात्रिक यास्तव करुण सुरू, संस्कृती चिंतेतून सोडविले विद्याध्यापक धर्मगुरू. राज्याचा पैसा प्रजा संरक्षणाचा अर्थ तर खाजगी धन धर्मपरायणतेत त्यांनी खर्ची घातले. स्वस्तुती ही त्यांना विष विषसमान भासे. अहिल्यादेवी म्हणजे एक अंतर्बाह्य युद्धाशी पुरुषार्थाने घेतलेली झुंज आहे. अहिल्याबाई हे इतिहासातील एक पान नसून आजच्या पिढीसाठी मार्गदर्शक तारा आहे. पुराणातील अहिलेला अहिलेला आपल्या नावाची धन्यता वाटावी असे तपस्वी जीवन को होळकरांची कुलवधू जगली. मल्हाररावांनी त्यांना सती जाऊ दिले नाही. हे त्यांच्यावरच नव्हे तर भारतवर्षावर उपकारच केले. सतीने जाता त्या कल्याणकारी सती माता झाल्या. अहिल्या माता, आम्हा गर्व मराठी माणसाला, धन्य ते ज्यांना तुझा सहवास लाभला. त्यांचे नाव इहलोक परलोक सुधारण्यासाठी एक तेजस्वी दीपस्तंभा समान आहे. सती धन्य धन्य कलियुगी अहिल्याबाई, गेली कीर्त करुणी या भूमंडळाचे ठाई. म्हणूनच म्हणावेसे वाटते, तू राजनीतीची ज्ञानी, भारताची भाग्यविधाता, तू महाराष्ट्राची पुत्री पण सर्व राष्ट्राची माता. चंडी सरस्वती वैष्णवी शक्ती एकत्रित तुझ्यात होती, मायेची त्रिविध मूर्ती वीर अहिल्या देवी होती, मायेची त्रिविध मूर्ती वीर अहिल्या देवी होते. अशा पूजनीय पुण्यश्लोक अहिल्यादेवीला त्रिवार वंदन.